गाव हा माझ्या मतदारसंघात मध्ये मा मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता याचा पुनर्विकास गेल्या बावीस वर्षापासून रखडलेला या मुंबईतला पहिला तेहतीस नव अनुवयी पुनर्विकसित होणारा हा पहिला प्रकल्प होता मुंबई महानगरपालिकेने तीछ निर्बरकारी हा प्रकल्प बनवायचं ठरवलं परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लाभला गेला गेले बावीस वर्ष विकासात हा प्रकल्प भरपवत सोडलेला आहे मी या विरोधात अनेक आंदोलन तान केली मुंबई महानगरपालिकेने बैठका लावल्या आणि विकास या प्रकल्पा मधून आलं परंतु विकासात कोर्टामध्ये गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश मिळाला आणि मग आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट करून मुंबई महानगरपालिका आणि रहिवासी यांनी पुन्हा एकदा विकासकाला नेमणूक द्या अशा प्रकारचा ठराव केला कारण गेल्या बावीस वर्षापासून ना प्रकल्प रखडलेला आहे लोक ट्रान्झिट कॅम्प मध्ये आहेत हालत अतिशय खराब आहे परंतु गेल्या दोन वर्षापासून महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी देऊन नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे परंतु नगर विकास खात्याकडे गेल्या दोन वर्षापासून निर्णय प्रलंबित आहे निर्णय घेतला जात नाही हा लोकांवरचा अन्याय आहे लोक वाट पाहत आहेत ट्रान्झिटचा कायदा पडझड झाली एखादी जर दुर्घटना झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार नगर नगरविकास खाता म्हणजे पर्याय सरकार अशी वारंवार लोकांनी विनंती करूनही याचा पुनर्विकासाला सुरुवात होत नाही दोन हजार तीन मध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्त फाटक सर यांनी याचं भूमिपूजन केलं दोन हजार तीन पासून आजपर्यंत हा प्रकल्प अडलेला आहे हा मुंबईकरांवरती अन्याय आहे बहुवराडा वाचल्यांवरती अन्याय आहे या प्रकल्पाला ताबडतोब खूप सुरुवात करा अशी मी आपल्या माध्यमातला मागणी करतो नाहीतर रहिवासी रक्त उतरण्यास राहत